राज्यामधील ST भाडेवाढी विरोधात ठाकरेंची शिवसेना सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज अंबादास दानवेंच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर आणि मराठवाड्यामध्ये आंदोलन केलं जाणार आहे आणि मराठवाड्यामधील सर्व जिल्ह्यांमध्ये ST Ticket दरवाढीचा निषेध सुद्धा नोंदवण्यात येणार आहे. भाडे दरवाढी विरोधात ठाकरेंची शिवसेना उद्या राज्यभर आंदोलन करणार आहे. ST संदर्भात जी भाडेवाढ झालेली आहे तसे पडसाद आता उमटायला सुरुवात झालेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत आहेत. सुमित, आपण पाहिलं जिथपासून हा निर्णय आलेला आहे तिथपासून सामान्य नागरिकांमध्ये नाराजी आहेच, मात्र एकीकडे परिवहन मंत्री सुद्धा आम्हाला माहित नाहीये सचिवांनी निर्णय घेतला असं म्हणताय आणि आता दुसरीकडे विरोधक सुद्धा आंदोलन करायला उठलेले आहेत. शिवसेना ठाकरेंची आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. उद्या जे आंदोलन होणार आहे अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली, त्याची पार्श्वभूमी नेमकी कशी असणार आहे, रूपरेषा कशी असणार आहे?
नक्कीच महायुती सरकारच्या पहिल्या पर्वामध्ये महिलांसाठी अनेक योजना निर्माण झाल्या, जसं की त्यात लाडकी बहीण योजना असेल, परत ST प्रवासामध्ये महिलांना मोफत प्रवासाची सवलत असेल. मात्र दुसरं पर्व महायुती सरकारची सुरुवात होताच यात सुरुवातीला पंधरा टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. या गोष्टीमुळे विरोधकांना चांगलीच आक्रमक भूमिका घेत आज आंदोलनाचा इशारा संभाजीनगरसह इतर जिल्ह्यामध्ये दिलेला आहे. जवळपास पंधरा टक्के भाडे कपात ही म्हणजे दरवाढ करू नये असा यात आंदोलनादरम्यान मागणी करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी पोलिसांचा तैनात केलेला आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता कशा प्रकारे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे. थोड्या वेळातच अंबादास दानवे या ठिकाणी दाखल होतील आणि त्यानंतर आंदोलनाला सुरुवात होईल आणि या ठिकाणी चक्काजाम आंदोलन अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात करण्यात येणार आहे. तसेच भाडेवाढ ही रद्द करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो कशा प्रकारे पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर पंधरा टक्के भाडेवाढ जी प्रशासनाने केलेली आहे ती तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी आता ठाकरेंची शिवसेना ही मैदान मैदानात उतरल्याचं बघायला मिळत आहे. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये लातूर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल किंवा Nanded असेल या ठिकाणी प्रत्येक बस बस स्थानकामध्ये आंदोलन या ठाकरेंच्या शिवसेनेकडनं केले जाणार आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की सध्या बस बस सुरळीतपणे बस सेवा सुरू आहे. मात्र काही वेळातच या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे आंदोलक हे दाखल होतील आणि यांच्याकडून चक्काजाम आंदोलनाला सुरुवात करण्यात येईल. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था कुठेतरी बिघडू नये या अनुषंगाने पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी मध्यवर्ती बस स्थानकामध्ये बघायला मिळत आहे. जवळपास शंभरच्या वरती अधिकारी कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्तात तैनात असणार आहेत.
निश्चित तर आपण पाहतो छत्रपती संभाजीनगरमधून हे दृश्य आणि पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर बस स्थानकामध्ये हा पोलिसांचा बंदोबस्त आपण पाहू शकतो. ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं दिसतंय.